नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. पहा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ज्या जीआरची आतुरतेने वाट पाहत होत्या तो जीआर निघालेला आहे. तुम्ही पाहू शकताय की एकात्मिक बाल विकास सेवा योजनांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत हा जीआर काढण्यात आला आहे. जीआरची तुम्ही तारीख पाहू शकताय, 4 ऑक्टोबर 2024चा हा जीआर आहे. आणि एकूणच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या आंदोलनाला यश आलेले आहे. आणि पहा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन तर वाढ झालीच आहे आणि त्यांना प्रोत्साहन भत्तासुद्धा लागू करण्यात आलेला आहे. आणि सविस्तर व्हिडिओ आपण पाहणार आहोत. सविस्तर जीआरमध्ये काय सरकारने शासन निर्णय काढलेला आहे तो पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, 4 ऑक्टोबरचा जीआर आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत हा जीआर आहे. महाराष्ट्र शासनाने हा जीआर काढलेला आहे. 4 ऑक्टोबर 2024चा हा जीआर आहे, तुम्ही पाहू शकताय. तसेच प्रस्तावना पाहूया आता आपण. पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात 553 प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडी सेविका यांची 11,556 तर अंगणवाडी मदतनीस यांची 11,556 अशी एकूण 2,21,112 मानधनी तत्वावर पदे मंजूर आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये केंद्र शासनाकडून तसेच राज्य शासनाकडून वेळोवेळी वाढ करण्यात आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा 60% व राज्य शासनाचा हिस्सा 40% असे प्रमाण आहे. याशिवाय राज्य शासनाकडून अतिरिक्त ही राज्य हिस्सामधून देखील मानधन अदा करण्यात येते. तर पहा, राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून मानधनामध्ये वाढ करण्याबाबत सातत्याने मागणी करण्यात येत होती. आपण पाहिलं की मागच्या वेळेससुद्धा आपण डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत आपण संप पुकारला होता, तरीही सरकारने मानधनवाढ केली नव्हते. पण यावेळेस 23 सप्टेंबरपासून आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन जे सुरू होतं त्या आंदोलनाला यश आलेले आहे आणि त्याला अनुसरूनच राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ तसेच त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि शासन निर्णय शासनाने असा काढलेला आहे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे. पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आता आपण शासन निर्णय काय आहे तो पाहूया. पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्यास तसेच त्यांना प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
आणि एकूणच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये 1 ऑक्टोबर 2024 पासून वाढ होणार आहे. तर ती वाढ कशा पद्धतीने होणार आहे हे आपण पाहूया. पहा, मानधनवाढीचा त्यांनी एक कशा पद्धतीने सेविका व मदतनीस यांना मानधनवाढ भेटणार हे सर्व त्यांनी दाखवलेलं आहे. पहा, आता आपण पाहूया की मानधनवाढ कशा पद्धतीने होणार ते. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून सुधारित मानधन खालीलप्रमाणे राहील. पहा, अगोदर आपण अंगणवाडी सेविकांचं पाहूया. बघा, अंगणवाडी सेविकांना केंद्र हिस्सा 60% भेटतोय, राज्य हिस्सा 40% भेटतोय आणि केंद्र हिस्सा 60% जो आहे तो 2700 रुपये भेटतोय, राज्य हिस्सा 40% 1800 रुपये भेटतोय आणि अतिरिक्त राज्य हिस्सा 100% म्हणजे 5500 रुपये भेटतोय. आणि हे सध्याचं मानधन आहे. तर सुधारित मानधन त्यांना किती भेटणार आहे ते आपण पाहणारच आहोत. पण सध्याचं मानधन हे त्यांना 10 वर्ष आहेत आणि ज्या महिलांचे 10 वर्ष सेवा पूर्ण आहेत म्हणजे 11 ते 20 वर्ष आहेत त्यांना 3% वाढ देण्यात येत होती. तर आता सुधारित मानधनवाढ पहा तुम्ही. सुधारित मानधनवाढमध्ये 13,000 प्लस म्हणजे की 13,000 हे त्यांचं बेसिक मानधनवाढ असणार, तरीही त्यांना ज्या महिलांचे 11 ते 20 वर्ष ज्यांनी सेवा केलेली आहे त्या महिलांमध्ये 3% वाढ होणार आहे. तसेच 21 ते 30 वर्ष ज्या महिलांनी काम केलेले आहे त्या महिलांना 4%, तसेच 30पेक्षा जास्त वर्ष काम करणाऱ्या महिलांना 5% वाढ देण्यात येणार आहे. पहा, तर आता आपण अंगणवाडी मदतनीसांचं मानधन पाहूया. पहा, त्यांना केंद्र हिस्सा 1350 रुपये भेटत होता, राज्य हिस्सा 900 रुपये भेटत होता आणि अतिरिक्त राज्य हिस्सा 3250 भेटत होता. हे सध्याचं मानधन आहे जे त्यांना 5500 रुपये भेटत होतं. पण आता सुधारित प्रतिमहा मानधन तुम्ही पाहू शकताय की 7500 हे सुधारित मानधन आहे. तरीही ज्या मदतनीस त्यांना 11 ते 20 वर्षपर्यंत कामाचा अनुभव आहे त्या महिलांमध्ये 3% वाढ करण्यात आलेली आहे आणि ज्या महिलांचे 21 ते 30 वर्ष आहे त्यांना 4% वाढ करण्यात आली आहे आणि 30पेक्षा जास्त वर्ष अनुभव असणाऱ्या महिलांना मानधन बेसिक मानधन 7500 असूनही त्यात अतिरिक्त 5% वाढ करण्यात आलेली आहे. पहा, आणि एकूणच आता आपण पाहिलं की अंगणवाडी सेविकांना 13,000 व अंगणवाडी मदतनीस यांना 7500 रुपये हे सुधारित प्रतिमहा मानधन 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन निर्णय दिनांक 23 फेब्रुवारी 2018मध्ये नमूद केल्याप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार वरीलप्रमाणे देण्यात येणारी वाढ कायम ठेवण्यात येत आहे. त्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची वाढ अथवा त्याबाबतची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही. तर पहा, सदर मानधनवाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये 2 तासांची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात येत आहे. त्यानुसार वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आरोग्य, आहार, आरोग्यविषयी मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावे. म्हणजे सरकारने यांचं मानधन वाढवलं, पण 2 तासांनी त्यांचं कामकाजसुद्धा वाढवलेलं आहे. तर पहा, प्रोत्साहन भत्तासुद्धा GRमध्ये सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्तासुद्धा भेटणार आहे. तर आता आपण हे पाहूया की प्रोत्साहन भत्ता कशा पद्धतीने भेटणार आहे. पहा, तर पहा, प्रोत्साहन भत्ता पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रभावी अंमलबजावणी होऊन बालकांमध्ये कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रतिमाह 1600 ते 2000पर्यंत, अंगणवाडी मदतनीस यांना प्रतिमाह 800 ते 1000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात येत आहे. म्हणजे हा जो आपल्याला प्रोत्साहन भत्ता येणार आहे ते आपल्या कामकाजावर डिपेंड आहे. म्हणजेच की पूर्वशालेय शिक्षणामध्ये आपण काय घेतोय, आपल्या अंगणवाडीमध्ये किंवा आपल्या सर्वेमध्ये कुपोषणाचे प्रमाण किती आहे, यावर हे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता हे भेटणार आहे. पहा, सदर प्रोत्साहन भत्ता हे खालील निकषांच्या आधारे अनुज्ञेय राहणार आहे. पहा, म्हणजे प्रोत्साहन भत्ता भेटण्यासाठी सुद्धा काही नियम आहेत. पहा, ते नियम काही हे आपण पाहूया. बघा, घरपोच आहार म्हणजेच की THR, ज्या आपण 3 ते 6 महिने ते 3 वर्ष तसेच गरोदर स्तनदा मातांना THR देतो, तो THR 100% वाटप होत असेल तर त्या सेविकेला 10 मार्क मिळणार आहेत. पहा, वृद्धी संनियंत्रण क्षमता म्हणजेच की नोंदणी झालेल्या महिलांपैकी 90% महिलांची वजन नोंदणी तसेच त्यांच्या इतर ज्या नोंदी आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. जर त्या पूर्ण झाल्या तरच त्यांना इथे 10 मार्क त्यांचे भेटणार आहेत आणि ह्या 10 म्हणजे या गुणांच्या आधारेच प्रोत्साहन भत्ता हा लागू होणार आहे. आणि प्रत्येक महिन्याला आपल्या सुपरवायझर हे आपलं सर्व चेक करणार आहेत आणि प्रत्येक महिन्याला आपल्या गुणांच्या आधारेच आपल्याला हे प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पोषण ट्रॅकरवरच्या सर्व व्यवस्थित नोंदी कराव्या. CBE कार्यक्रम असू द्या किंवा वजन उंची असू द्या, लसीकरण असू द्या किंवा ज्या बालकांचे अजूनही eKYC केलेलं नाही किंवा मोबाईल व्हेरिफिकेशन केलेलं नाही, ते सर्व करून घ्यावे. हे सर्व चेक होणार आहे आणि याच्यानुसारच आता आपल्याला पोषण भत्ता हा भेटणार आहे. तर पहा, 3 नंबरचा ऑप्शन तुम्ही पाहू शकताय, 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण. तर पहा, 3 ते 6 वर्षे वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान 16 दिवस तरी दैनंदिन उपस्थित असावी. जर ही उपस्थिती असेल तरच 10 गुण हे भेटणार आहेत. गरम ताजा आहार पहा, एकूण नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांना दरमहा 25 दिवस 100% आहार वाटप करायचेच आहे आणि या पद्धतीने जर यांना गरम ताजा आहार वाटप झाला तर आपल्याला 10 मार्क भेटणार आहेत. बघा, आपण पोषण ट्रॅकरमध्ये डेली ट्रॅकिंगमध्ये जे आपल्याला नोंदणी करायची असते, जसंच की HCM, hot cook meal असू द्या किंवा स्नॅक्स वगैरे असू द्या, हे सर्व 100% पूर्ण काम केलं तरच याला आपल्याला 10 गुण भेटणार आहेत. तर पुढचं पाहूया आपण, 5 नंबरचा ऑप्शन पहा, आरोग्य आहार व आरोग्य दिवस म्हणजेच की VHSND दरमहा एक VHSNDचा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. पहा, लसीकरण तर प्रत्येक अंगणवाडीमध्ये होतच असते, पण आपण पोषण ट्रॅकरमध्ये VHSNDचं हे नियोजन करायचं आहे आणि त्या शेड्यूलनुसार तिथं व्यवस्थित माहिती भरायची आहे. ज्यावेळेस आपण इथं माहिती भरणार आहे त्यावेळेसच इथं आपल्याला 10 गुणाचे भेटणार आहेत. पहा, 6 नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वाचा आहे. पहा, सॅमॅम आणि सम्ममचा आहे. बघा, अंगणवाडीमधील सॅममॅम व सम्मम बालकांचे मागील तुलनेने म्हणजे मागील महिन्यात जे कुपोषणाचे प्रमाण होते त्याच्यापेक्षा कमी झालेले असायला पाहिजे. म्हणजेच की अंगणवाडीमध्ये कुपोषणाचे प्रमाण कमी असावे तरच तुम्हाला इथं 10 गुण भेटणार आहेत. पुढचं पहा, आणि हे सॅमॅम आणि सम्मम जे आहे ते बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे, म्हणजेच की पूर्ण बीटचं टोटल आकडा जो येतो त्या टोटल आकड्यामध्ये हे कमी असलं पाहिजे. जरी तर कमी आलं तरच इथं आपल्याला 10 मार्क भेटणार आहेत. पहा, आणि 8 नंबरचा ऑप्शन तुम्ही पाहू शकता, शासनाच्या अन्य योजनांबाबत केलेली कामे. तर पहा, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित आहेत हे. तर शासनाच्या अन्न योजना म्हणजेच की आपण शासनाच्या इतर ज्या योजना राबवतो, जसं की लेक लाडकी असो, आता सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, या योजनांमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी किती ॲक्टिव्हपणे कामं केली हे इथं आपल्या प्रकल्प अधिकाऱ्यांकडे आपला अहवाल जाणार आहे आणि त्या आधारित आपल्याला इथं गुण भेटणार आहेत. पहा, HCM व THR साठा नोंदी. बघा, पोषण ट्रॅकरमधील दरमहा अहवाल इथं चेक होणार आहे. जर आपला अहवाल व्यवस्थित असेल तरच आपल्याला 10 गुण भेटणार आहेत. स्थूल लठ्ठ बालके तसेच खुजी बालके यांचे प्रमाण कमी करायचं आहे. पहा, स्थूल लठ्ठ बालके तसेच खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, जर कमी असेल तरच इथे आपल्याला 10 मार्क भेटणार आहेत. आणि एकूण हे जे प्रत्येकीला 10 गुण किंवा 10 मार्क आहेत याची सर्व सरासरी मिळून 100 गुण भेटतात पहा. आणि 100 गुणांच्या आधारेच इथं आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा देण्यात येणार आहे पहा. तर आता अंगणवाडी मदतनीस ही झाली सर्व अंगणवाडी सेविकांची कामे, म्हणजे अंगणवाडी सेविकांनी कोणती कामे करायची तरच त्यांना प्रोत्साहन भत्ता भेटणार, हे आपण एकदा नजर टाकूया. तर पहा, घरपोच आहार पोच करणे हे अंगणवाडी सेविकेचं काम आहे. वजन उंची भरणे हे सुद्धा अंगणवाडी सेविकाचंच काम आहे. 3 ते 6 वर्ष बालकांचे पूर्वशालेय शिक्षण करणे तसेच गरम ताजा आहाराचे वाटप 100% मोबाईलला नोंद करणे हे अंगणवाडी सेविकेचंच काम आहे. VHSND कार्यक्रम आयोजन करणे हे अंगणवाडी सेविकांनाच करायचे आहे. सॅम मॅम बालकांचे प्रमाण कमी करणे तसेच शासनाच्या अन्य योजनांबाबत माहिती ही आपल्या प्रकल्पाला सादर करणे हे सुद्धा सेविकांचंच काम आहे. HCM THR साठा नोंदणी ठेवणे तसेच लठ्ठ व खुजी बालके यांचे प्रमाण कमी करणे, असे एकूण 100 मार्कापैकी अंगणवाडी सेविका कितीपर्यंत काम करते त्या टक्केवारीनुसार त्यांना इथं एकूण 100% अंगणवाडी सेविकांना 80% तरी गुण मिळवायचे आहेत. जर 80% गुण भेटले तरच त्यांना पोषण भत्ता हा भेटणार आहे पहा. तर आता आपण अंगणवाडी मदतनीसांचं काम पाहूया. बघा, अंगणवाडी उघडणे, महिन्यातून किमान 25 दिवस तरी अंगणवाडी उघडायचे आहे आणि अंगणवाडी उघडल्यानंतर अंगणवाडी सेविकांना इथं अंगणवाडी मदतनीस यांना 20 गुण भेटणार आहेत पहा. तर पहा, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण. तर पहा, वयवर्ष 3 ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान 16 दैनंदिन उपस्थिती, म्हणजे इथं सेविकांना फक्त मदत करायची आहे त्यांना इथं 20 गुण भेटणार आहेत. वृद्धी संनियंत्रण म्हणजेच की गरोदर महिलांच्या वजनाची नोंद घेण्याकरिता सेविकाला मदत करायची आहे आणि जर त्यांनी मदत केली तर त्यांना 20 गुण भेटणार आहेत. वृद्धी संनियंत्रण म्हणजेच की बालकांची सुद्धा वजन उंची घेण्यास सेविकेला मदत करायची आहे तरच मदतनीसला 20 गुण भेटणार आहेत. आणि शासनाच्या अन्य योजनांबाबत कामकाजात सेविकेला मदत करायची आहे. पहा, अंगणवाडी सेविका तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर इथं त्यांना 20 गुण भेटणार आहेत. आणि एकूणच अंगणवाडी सेविकांना 100 पैकी व अंगणवाडी मदतनीस यांना 100 पैकी जर त्यांनी 80 मार्क पाडले किंवा 80पेक्षा जास्त मार्क पाडले तरच त्यांना पोषण भत्ता हा लागू होणार आहे. पाहू शकता तुम्ही, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या अहवालानुसार उपरोक्त निकषाच्या आधारावर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करण्यात यावे. तसेच सदर गुणांकनानुसार किमान 80% गुण मिळवणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास पात्र असतील, त्यानुसार त्यांना पुढील तक्त्याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता अदा करण्यास मंजुरी देत आहे. म्हणजे बघा, 80% गुण भेटले तर किती प्रोत्साहन भत्ता भेटणार, 90% जर गुण भेटले तर किती प्रोत्साहन भत्ता भेटणार, हे सर्व त्यांनी सविस्तर सांगितलेले आहे. पहा, जर वरील सांगितलेल्या नोंदीपैकी जर अंगणवाडी सेविकांनी जर 80% मार्क भेटले तर अंगणवाडी सेविकेला 1600 रुपये भेटणार आहेत प्रतिमहा व अंगणवाडी मदतनीस यांना 800 रुपये भेटणार आहेत प्रतिमहा. तसेच त्यांना जर 90% मार्क भेटले तर त्यांना सेविकेला 1800 रुपये, मदतनीसला 900 रुपये भेटणार आहेत. आणि जर अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी 100% काम केलं तर अंगणवाडी सेविकांना 2000 रुपये आणि मदतनीस यांना 1000 रुपये भेटणार आहेत. पहा, वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये आवश्यकतेनुसार वेळोवेळी सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणी सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत माननीय मंत्री महिला व बालविकास अधिकारी म्हणजे माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. पहा, तर यांची एक समितीसुद्धा स्थापन झालेली आहे. पहा, समितीमध्ये मंत्री स्वतः आहेत, महिला व बालविकास विभागाच्या सचिव आहेत, आयुक्त आहेत, उपायुक्त आहेत, तसेच सहसंचालकसुद्धा आहेत. तर वरीलप्रमाणे मानधनवाढ तसेच प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याचे या प्रकरणी येणारा अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक X1 2236 पोषण आहार 02 पोषण अन्न व पेय यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% तसेच मजुरी या लेखाशीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा. म्हणजेच की जे मानधनवाढ झालेले आहे किंवा जो पोषण भत्ता मिळणार आहे त्याची तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे. पहा, सदर शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून तुम्ही तिथं जाऊन तो GR पाहायचा असेल तर तुम्ही GR सुद्धा पाहू शकताय. आणि हा GR कोणा म्हणजे माननीय मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आलेला आहे, उपमुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, माननीय महिला व बालविकास मंत्री यांना सुद्धा, म्हणजे सर्व जे वरिष्ठ अधिकारी किंवा मंत्री महोदय आहेत यांना सर्वांना हा GR पाठवण्यात आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता हवा असेल तर या तक्त्यामध्ये दिल्याप्रमाणे तुम्ही सर्व कामे व्यवस्थितपणे पार पाडायचे आहेत.
आणि एकूणच आता आपण पाहिलं की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या आंदोलनाला यश आलेले आहे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे व त्यांना प्रोत्साहन भत्तासुद्धा 1 ऑक्टोबरपासून लागू झालेला आहे. तर ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या काटेकोरपणे काम करतील त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा, कारण की त्यांना आता 1 ऑक्टोबरपासून प्रोत्साहन भत्तासुद्धा भेटणार आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी 100% काम करण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही 100% काम कराल त्यावेळेस तुम्हाला 100 गुण भेटणार आहेत आणि जर तुम्हाला 100 गुण भेटले तर तुम्हाला अंगणवाडी सेविकांना प्रतिमहा 2000 व अंगणवाडी मदतनीस यांना प्रतिमहा 1000 रुपये हे वाढीव मानधन भेटल्यासारखं भेटणार आहे. हे प्रोत्साहन भत्ता आहे. प्रत्येक महिन्यात तुम्ही जे काम करत आहात त्या कामकाजानुसार तुम्हाला हे भेटणार आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी अजूनही तुम्ही आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती ही सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि मानधन वाढ झालेल्या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.